नमस्कार, Hindustaan चोवीस तास न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. नारी शक्ती दोन हजार पंचवीस पुरस्काराने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा गौरव. मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा नारी शक्ती दोन हजार पंचवीस पुरस्कार देऊन नुकताच सन्मान करण्यात आला. समाजात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या आणि इतरांसाठी प्रेरणा ठरलेल्या महिलांच्या योगदानाचा गौरव करणे हा या पुरस्कारामागील मुख्य उद्देश होता. फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांच्या मार्गदर्शनाखाली या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध क्षेत्रात आपल्या कामातून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांना सन्मानित करण्यात आले. आपल्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या प्राचार्य छाया रमणीक छेडा आणि डॉक्टर ज्योती शशिकांत बडे यांना यावेळी विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र प्रदेश संघटक महिला विभाग सुवर्णा म्हस्के यांच्या नेतृत्वात खारघर महिला अध्यक्ष पूजा रोकडे, मुंबई महिला अध्यक्ष दिव्या वाघेला यांच्या हस्ते या कर्तृत्ववान महिलांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. विविध आव्हानांवर मात करत आपल्या कार्यात निष्ठा आणि समर्पण दाखवणाऱ्या या महिलांचा सन्मान करून मानवी हक्क संरक्षण फेडरेशनने नारी शक्तीच्या महत्वावर शिक्कामोर्तब केला आहे. हा सन्मान इतर महिलांसाठी निश्चितच प्रेरणास्त्रोत ठरेल, अशी भावना यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.